त्यावेळेला दिलेलं शपथपत्र, त्या शपथपत्रामध्ये दाखवलेली मालमत्तामध्ये तफावत असल्याचं त्यांचं निष्कर्ष त्यांनी काढल्यामुळं त्यांनी याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मला मागितलं आणि त्याच्यासाठी मी त्यांच्याकडून वेळ मागून घेतलेला आहे. आणि निश्चितच सरकारी यंत्रणेने मागितलेला खुलासा हा आम्ही करणार, आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे, ही माझी भूमिका आहे. यामध्ये काही पत्रकारांनी असं विचारलं की श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय, त्यांना नोटीस मिळाली आणि तुमच्यावर राजकीय दबाव आहे की काय, असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली का नाही याबद्दलचं कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घालण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली असं Sanjay Shirsat बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरू नये म्हणून यासाठी हा खुलासा केला.
क्या मामला है?
आज सवेरे आपके चैनल के माध्यम से मुझे इनकम टैक्स की नोटिस दी गई. ये बातें आपके चैनल में चल रही थी. निश्चित तौर से मुझे इनकम टैक्स की नोटिस मिली है, नौ तारीख उसमें दी गई थी. हमने उनसे कुछ टाइम मांगा. दो हज़ार चौबीस में जो विधानसभा का हमने चुनाव लड़ा था, उसमें जो शपथ पत्र हमने दिया है, एफिडेविट जो दिया है, उसके अंदर जो हमने प्रॉपर्टी दर्ज की है वो उसमें थोड़ा उनको लगता है कि ये इसके बारे में हमको खुलासा चाहिए, तो उसके लिए हमने टाइम मांगा है और हम उसका खुलासा देंगे. लेकिन किसी पत्रकार ने श्रीकांत शिंदे जी को भी नोटिस मिली, आपके ऊपर राजकीय दबाव है क्या, ऐसा जब पूछा गया तो मुझे मुझे पता नहीं है उनको नोटिस मिली या नहीं मिली, लेकिन मेरे तरफ से ऐसा कहा जा रहा है, वो चैनल के माध्यम से ऐसा कहा जा रहा है कि मैंने ऐसा बताया कि श्रीकांत शिंदे साहब को भी नोटिस मिली. इसके बारे में मुझे कोई जानकारी भी नहीं है और ना उनके वो नोटिस मिली या नहीं मिली उसके बारे में मैं कुछ बता भी नहीं सकता. इसलिए इनकम टैक्स ने दी नोटिस को हम मैं मेरे तरफ से जो भी जवाब है वो कुछ दिनों में देने वाला हूँ.
टारगेट किया जा रहा है आपको सर?
दरम्यान आपण शिंदेंच्या नोटीस मिळाल्यावर वक्तव्यावर त्यांनी आता घुमजाव केलेला आहे. शिंदेंना श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाली होती अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं, मात्र त्याच वक्तव्यावर घुमजाव आता शिरसाटांनी केलेला आहे. एकीकडे शिरसाटांच्या कबुलीचा व्हिडिओ व्हायरल झाला तर दुसरीकडे आता खुद्द शिरसाटांकडूनच या नोटीसीबाबत वेगळी प्रतिक्रिया मिळालेली आहे. माझ्या तोंडी हे वक्तव्य घालण्यात आलं अशी प्रतिक्रिया शिरसाटांनी दिलेली आहे, मात्र स्वतःला नोटीस आल्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. उत्पन्नात वाढीबाबत स्पष्टीकरण मागण्यात आलं आणि ते स्पष्टीकरण आम्ही देऊ असं त्यांनी म्हटलं. त्याच वेळेला मात्र श्रीकांत शिंदेना नोटीस आल्याची माहिती जी Sanjay Shirsat यांनी दिलेली होती त्यावर मात्र आता त्यांनी घुमजाव केल्याचं बघायला मिळतंय. शिंदेंच्या नोटीस मिळाल्याच्या वक्तव्यावर मी काही बोलू शकत नाही असं ते म्हणाले.
सगळ्यात आधी त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली होती ज्यावरनं ही सगळी चर्चा सुरू झाली, ते वक्तव्य आधी ऐकूया.
देखिए, आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मेरे मुझे नोटिस आई है, श्रीकांत शिंदे साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती होगी तो इसका इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को अपन जवाब देना यह लाजमी है. नौ तारीख को मेरे को जवाब देने के लिए कहा था, मैंने उनसे टाइम मांगा है और उसका जवाब हम देंगे. कोई भी इंक्वायरी आई तो हम हमेशा कहते हैं उसको फेस करना चाहिए. देखिए,
दरम्यान आपण ह्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे बघू शकतोय की Sanjay Shirsat म्हणाले होते की मला नोटीस आलेली आहे, श्रीकांत शिंदेंना नोटीस आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यावर उत्तर देणं बंधनकारक आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. मोहसिन, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच Sanjay Shirsat यांनी स्वतः या सगळ्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे. त्यांचा व्हिडिओ एक समोर आला आहे ज्यात ते असं म्हणतायत की मला नोटीस आलेली आहे, दोन हजार एकोणावीस मध्ये जेवढी संपत्ती होती ती चोवीस मध्ये वाढली कशी, या असं या नोटीसमध्ये असल्याचा त्यांनी दावा केला. आणि त्यानंतर माध्यमांना बोलताना देखील त्यांनी खुलासा केलाय की मला इन्कम टॅक्सची म्हणजे आयकर विभागाची नोटीस आली आणि त्याचं कायदेशीर उत्तर देणार आहे. मात्र याच वेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र जे आहे तर श्रीकांत शिंदे यांना देखील नोटीस आल्याचा उल्लेख केला होता. मात्र आता उल्लेख नंतर माध्यमांना बोलताना त्यांनी ते उल्लेख टाळलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणात आज श्रीकांत शिंदे यांना देखील नोटीस आली का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय आणि यावर आता श्रीकांत शिंदे काय बोलणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने शिरसाट यांच्यावर आरोप होत होते, त्यांनी वेगवेगळ्या जमिनी लाटल्याचा आरोप होत होता, त्यांनी संपत्ती जमा केल्याचा आरोप होत होता, अशात त्यांना ही आयकर विभागाची नोटीस आल्याने शिरसाट यांच्या अडचणीत वाढ झाली हे मात्र नक्की.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान एकीकडे आपण बघितलं काही वेळापूर्वी Sanjay Shirsat यांचा आपण व्हिडिओ बघितला, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला होता की मला आयकर विभागाची नोटीस आली आहे, श्रीकांत शिंदेना आयकर विभागाची नोटीस आली आहे. दोघांची नावं अगदी सलग घेतलेली होती आणि स्पष्ट कबुली जबाब म्हणावा लागेल. मात्र त्यानंतर अगदी काही वेळापूर्वी माध्यमांसमोर Sanjay Shirsat आले आणि त्यांनी या वक्तव्यावरनं घुमजाव केलेला आहे. श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाल्याच्या वक्तव्यावर घुमजाव त्यांनी केला आणि सोबतच असं सांगितलं की माध्यमांनी हे वाक्य माझ्या तोंडी घातलेलं आहे, मात्र स्वतःला नोटीस मिळाल्याच्या वक्तव्यावर ते ठाम होते. दरम्यान Sanjay Shirsat काय म्हणाले होते ते बघूया.
सरकारी यंत्रणेने मागितलेला खुलासा हा आम्ही करणार, आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे, ही माझी भूमिका आहे. यामध्ये काही पत्रकारांनी असं विचारलं की श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय, त्यांना नोटीस मिळाली आणि तुमच्यावर राजकीय दबाव आहे की काय, असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली का नाही याबद्दलचं कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घालण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली असं Sanjay Shirsat बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरू नये म्हणून यासाठी हा खुलासा केला.